हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे मंगळवार आणि बघा आज 8 दिवसातून सूर्यदेवाचं दर्शन झालेलं आहे. 8 दिवस अजिबातच सूर्य दिसलाच नव्हता कसलासुद्धा. दिवसभर आणि रात्रभर पाऊसच चालू होता आणि पहिल्यांदा असं झालेलं आहे की मेमध्ये आपल्याकडे इतका पाऊस, अगदी नदीलासुद्धा पाणी आलेलं आहे. आणि कपडे मात्र दिवसभर म्हणजे बाहेर पाऊस असल्यामुळे ते आतमध्ये एवढी सुकत नाहीत. सगळ्या घरात, दारात, जिन्यात सगळीकडे कपडीच कपडी झालेली होती 8 दिवस. थोडं तरी ऊन आलं तरी बरं वाटतं, एक दुपारी 1-2 तास जरी आलं तर. आणि पाणीसुद्धा अगोदर तापलेलं होतं ते गेलं थोड्या दिवस, पण आता कालपासून ते सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे थंडच होत आलेलं होतं. पण आता आज थोडं ऊन आलं, आता पाणीसुद्धा गरम होईल, कारण सोलारला थोडं अर्धा तास जरी ऊन आलं तरी पाणी गरम होतं. त्यामुळं पावसाळ्यासारखंच म्हणजे उन्हाळ्यात पहिल्यांदाच असं आहे की आपल्याकडे इतका पाऊस झालेला आहे, नदीलासुद्धा अक्षरशः पाणी आलेलं आहे. तर आता सकाळच्या 7:30-8 वाजलेल्या होत्या आणि 8 वाजता बघा असं त्यावेळीसुद्धा बाहेर थोडंसं फ्रेश वातावरण होतं, कारण पाऊस नव्हता. तर सकाळचा चहा वगैरे झालेला आहे आणि आता मुलांना मँगो शेक प्यायचा होता. आणि नंतर स्वयंपाक. आता सकाळचं Routine आपलं हेच, झाडायचं, पुसायचं, देवपूजा, भांडी, स्वयंपाक करा, परत किचन कटा आवरा, फरशी पुसा. आणि त्यात माशा एवढ्या आल्यात ना 2 दिवसात. अगोदर ना तो काळं हिट आहे ना ते आणलं काल आणि ते मारल्यानंतर जरा कमी म्हणजे पण नंतर येतात, पण तेवढ्यापुरत्या तरी त्या बाहेर जातात, कारण स्वयंपाक करताना तर ते नकोच वाटतंय. इतक्या माशा अक्षरशः ते काही उघडं ठेवलं की ते गच्चच भरतंय, अशा माशा येतात. आणि बाहेर कसं सगळं ओलसर झालेलं आहे आणि किचकिच, आणि म्हैस पण इथं पत्र्यात जवळच बांधत होतो, त्यामुळं पण त्या माशा जास्तच झाल्या. आणि ह्यात आता मुंग्या गेल्या आणि माशा आल्या. तर ह्याच्यात आता ह्या आंब्याचा कलर आमच्या जास्त पिवळा येत नाही, थोडासा म्हणजे ऑरेंज कलरमध्ये येत नाही, लाईट असतो. त्यामुळे अगोदर यात वेलची पावडर, आंबा आणि साखर थोडीशी घालून दुधामध्ये हा मँगो शेक केलेला आहे. आणि वरून त्यांना हे आंब्याचं तुकडं पण यात हवं होतं. तर हा 2 कलरमध्ये मग दिसत होता. अगोदर थोडासा आंबा आणि साखर टाकून फिरवून घेतलेलं आणि नंतर दूध टाकून ते मिक्स करून दिलं. तर आंबा म्हणला की सगळ्यांचाच फेवरेट राहतो. दिवसभर पोरांचं नुसतं आंबं खात असते ते, सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंतच चालू असतात.
तर आता भाजीला रोज काय करायचं हे एक मोठं टेन्शन असतं. तर आज बनवायला घेतले इथं डाळ, तर मसूरची डाळ जास्त घेतली, नंतर तुरीची आणि मुगाची थोडीशी घेतली इथं मी. या तिन्ही डाळी मिक्स करून जे आपण डाळ फ्राय करतो तसंच. आणि पावसाळ्यात ना आता डाळीत पण लगेचच किडं व्हायला लागतात. उन्हाळ्यात कसं किती दिवस जरी राहिल्या तर होत नाही, म्हणून आता इथून पुढं थोड्या थोड्या म्हणजे पाव किलोनच डाळी आणलेल्या बऱ्या पडतात, संपलं की आणायचं. कारण किडं झालं की धड परत ते वाळवायला सुद्धा ऊन नसतं आणि ह्या दिवसाचं ऊन एवढं कडक नसतं, ते किडंसुद्धा व्यवस्थित मरत नाहीत. तर आता आज लगेचच कुकर लावला आहे, पण डाळ थोडी वेळ भिजत ठेवली ना मग कुकरमधून उतू येत नाही. आता डब्यात लावलं तर ठीक आहे, पण असे आपण मोकळी लावली तर मग थोडा वेळ भिजत एक 10 मिनटं किंवा 5 मिनटं तरी त्याला पाण्यात अशी भिजत ठेवली की मग होतं. आणि याच्यामध्ये भिजवलेली डाळ, हळद आणि टोमॅटो टाकलेला आहे. हिंग संपलेला आहे, सगळाच हिंग लोणच्यामध्ये त्या दिवशी टाकलेला. थोडंसं तूप किंवा तेल टाकलं तरी पण डाळ म्हणजे उतू आले तरी झाकण जास्त आपलं खराब होत नाही. पण आज मी लगेचच लावल्यामुळं ना भिजत ठेवलं नव्हतं, थोडीफार डाळवरती म्हणजे पाणी आलेलं आहे. आता गॅस मी बंदच केला, थोड्या वेळानंतर परत चालू केलं की मग पाणी वरती येत नाही. नंतर कणिक मळून घेतली. आणि आता सकाळचं Routine म्हटल्यानंतर नेहमी रोजचं आपलं हे घरात हेच राहतं, चहा म्हणजे नाश्ता, स्वयंपाक, भांडी, फरशी हेच. मग आता असं व्हायला लागलं की रोज रोज काय दाखवायचं, तेच तेच होतंय असं वाटतंय. पण आता आपली घरातली कामं म्हटल्यानंतर नेहमी रोज रोज तीच कामं राहतात. आता पीठ मळून पण लगेचच ते झाकून ठेवलं, नाहीतर माशा लगेचच येतात, असं उघडं काय ठेवताच येत नाही आता. आणि किचन कटा पण स्वयंपाक झाला की पटकन अगोदर तो पुसून घ्यायला लागतो. आणि पुसताना पण ना त्यात थोडंसं डेटॉलनं पुसलं ना मग माशा येत नाहीत वरती. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये इथं भरपूर सगळा लसूण आणि अद्रक बारीक करून घेतलं, कांदा, कोथिंबीर आणि इथं कढीपत्ता घेतलेला आहे डाळीसाठी. तेलामध्ये जिरं मोहरी टाकून ते छान फुलल्यानंतर मग कांदा आणि अद्रक लसूण फक्त टाकलेलं आहे. आता यात दुसरं कुठलं खोबरं असेल तरी टाकलं तरी चालतं, पण नाही टाकलं तरी डाळीला फक्त अद्रक लसूण असेल तरी चालतं. तर कढीपत्ता टाकलं की कसं सगळ्या गॅसवरती तेल उडतं, म्हणून थोडंसं झाकलं की मग हे होतं. नंतर इथं कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घेतला. आलं लसूण पेस्ट जी केली होती ती टाकली, हळद टाकली आणि सांबर मसाला टाकला आणि घरचं काळं तिखट.
आणि थोडासा गूळ यामध्ये टाकला, अगदी थोडासा किंचितसा. नंतर ही शिजलेली डाळ यामध्ये टाकून मग आता मुलांना डाळ आवडते त्यामुळं आता डाळ लावली आणि भात पण करायचा होता. थोडंसं चमच्याभर तूप किंवा वरून तडका द्यायचं, मग एवढं करण्यापेक्षा नुसतं चमच्याभर तूप टाकलं तरी होतं. तांदूळ धुवून ठेवलं होतं तोपर्यंत आणि त्याच कुकरमध्ये आता डाळीच्या मी भात लावून घेतला. आता ह्या कुकरमध्ये ना डबं बसत नाहीत, म्हणजे मोठं डबं नाही, त्यामुळं तेवढं भात त्यातला पुरत नाही, त्यामुळं डायरेक्ट असाच लावायला लागतो. मग डाळ एकीकडे ठेवून दिली, भात झालं आहे आणि तोपर्यंत मग आता चपात्या करून घ्यायच्या होत्या. पण त्या अगोदर किचन कट्टा पुसून घेतला, नाहीतर परत माशा खूप इरिटेट करतात. आता एक 15 दिवस तरी ह्या दिवसात त्या त्रास देतातच. आपण काहीही केलं तरी तेवढ्यापुरता जातात, पण परत अजून थोड्या थोड्या का होईना यायला चालू होतं. पण बऱ्यापैकी काळं हिट मारलं ना माशा अजिबात म्हणजे लवकर येत नाहीत. आता दिवसभर एकदा मारलं ना दुसऱ्या दिवशीच मग त्या अजून थोडं परत मारावं लागतंय. नंतर चपात्या करून घेतल्या आणि भाकरी पण एक करायची होती. तर सगळीकडेच ह्यावेळी म्हणजे जो पाऊस होता तो चालू होता, त्यामुळं मला वाटतं आज ऊन बऱ्यापैकी, आज थोडासा पाऊस सगळीकडेच उघडला असेल, त्यामुळं ऊन पण आलं असेल सगळ्यांच्या तिकडं. खरं आपल्याला कोणतंच चालत नाही, जास्त ऊनही चालत नाही किंवा जास्त पाऊसही, सगळंच प्रमाणात असेल तर ठीक आहे, नाही तर मग आपली कामं सगळी विस्कळीत होतात. आणि हा पाऊस आलेला तर आता हा नुकसान करूनच बऱ्यापैकी जातो. नंतर सगळ्या चपात्या करून घेतल्या आणि किचन पटकन आवरून घेतलं. म्हणजे जेवायला वाढलं सगळ्यांना, चपाती करते तोपर्यंत, आणि नंतर सगळं किचन पटकन आवरून घेतलं. नाहीतर माशा बघा एवढं करून पण त्या एखादी एखादी येतेच. नंतर सगळं झाडून पुसून पण अगोदर सगळं झाडून घेतलं आणि नंतर मग फरशी, आज स्वयंपाकाच्या अगोदर स्वयंपाक केला आणि नंतर फरशी पुसून घेतली. आणि फरशी पुसताना पण ह्याच्यात ना थोडंसं चमच्याभर मीठ पण टाकलं आणि फरशी पुसायचं आता डेटॉल असू देत किंवा जे कोणतं लिक्विड तुम्ही करता ते टाकायचं.
सबसे पहले फैमिली कॉफी वगैरह पीना है, बैठ के एंजॉय करना है या मूवी देखनी है, हम यहाँ पे बैठते हैं।
तुम्ही आंबा खाली औषध घेते. थोडा थोडा कमी कर की, मी थोडं बोलते.
आगे दिखाऊंगी, जब अभी नहीं दिखाया ना हमने प्लान। अभी तक नहीं दिखाया है तो थिएटर में मैं आपको
बोलो.
सगळी कामं झालेली आहेत. तर इथं लेकरांचं आमच्या जेवण एकदा झालेलं आहे.
सकाळच्या 12. सकाळच्या 12.
दुपारच्या 12. आणि आता दुसऱ्यांदा आंबा खायचा चालू आहे. सकाळी मँगो शेक झाला, दिवसभर आंबा असं चालू असतं. आणि आज थोडंसं ऊन आलंय, त्यामुळे जरा फ्रेश वाटतंय. आणि आता कपड्याची मशीन एक लावायची, बाकीची कामं घरातली सगळी आवरलेली आहेत. आणि ह्यांचं हे दिवसभर असंच चालू राहतं. तर चला, इथेच करते व्हिडिओचा एंड. बाय.
ये तो शुरू होते ही खत्म हो गया.
तुझ्याकडे तेवढं नाही, मासे येते ते लगेच.
Not no mummy no.